नमस्कार मित्रांनो! आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची सांख्यिकीय संकल्पना शिकणार आहोत, Yule's Coefficient of Association, ज्याला आपण Q गुणांक असेही म्हणतो. म्हणजेच दोन घटकांमधील संबंध कसा आहे हे मोजण्याची पद्धत. तर मित्रांनो, जेव्हा दोन द्वैतीय म्हणजेच दोनच शक्यता असलेल्या गुणधर्मामधील संबंध शोधायचा असतो, तेव्हा आपण Yule's Coefficient of Association या पद्धतीचा उपयोग करतो. आपण Yule's Q Method वापरून उदाहरणासह समजून घेणार आहोत. तर चला मग सुरू करूया. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे कशासाठी वापरले जाते? तर हे विशेषतः 2x2 टेबलमधून वापरले जाते, जिथे दोन्ही गुणधर्मांना फक्त दोन मूल्ये असतात. उदाहरणार्थ आरोग्य स्थिती, ज्यामध्ये आजारी व निरोगी, शिक्षण यामध्ये पास व नापास, मत यामध्ये हो किंवा नाही, तसेच लिंगभेद पुरुष किंवा महिला. यात आपण एक गटाचे दुसऱ्या गटाशी संबंध कसे आहे व किती आहे हे शोधतो. युल्सचे अर्थपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे क्यूचे मूल्य हे -1 ते +1च्या दरम्यान असते. येथे तीन परिस्थिती निर्माण होतात. नंबर 1 म्हणजे +1. येथे पूर्णतः सकारात्मक संबंध दिसून येतो. जर क्यू बरोबर +1 असेल तर दोन गोष्टी एकमेकांशी घनिष्ठपणे निगडीत आहे, म्हणजेच एक गोष्ट वाढली तर दुसरी गोष्ट ही आपोआपच वाढेल. नंबर 2ची परिस्थितीमध्ये 0 म्हणजे कोणताही संबंध नसतो. जर क्यू हा 0 असेल तर त्या दोन घटकांमध्ये कसलाही संबंध नाही, म्हणजेच एक गोष्ट वाढली तर दुसऱ्या गोष्टीला किंवा वस्तूला कुठलाच बदल घडत नाही. नंबर 3ची परिस्थिती म्हणजे -1. येथे पूर्णतः नकारात्मक संबंध दिसून येते. जर क्यू हा -1 असेल तर एक गोष्ट वाढल्यास दुसरी गोष्ट कमी होते, असा उलटा संबंध दिसून येतो. पुढे आपल्याला Yule's Coefficient of Associationचे सूत्र पाहिजे. पुढे आपल्याला Yule's Coefficient of Associationचे सूत्र स्क्रीनवर दिसत असेल. या सूत्रातील घटकांचा अर्थ असा की ए म्हणजे पहिल्या गटाचा पहिला पर्याय व अल्फा म्हणजे पहिल्या गटाचा दुसरा पर्याय, तसेच बी म्हणजे दुसऱ्या गटाचा पहिला पर्याय व बेटा म्हणजेच दुसऱ्या गटाचा दुसरा पर्याय.
तर नंबर 1, AB म्हणजेच ए आणि बी दोघं एकत्र आलेली संख्या. नंबर 2, ए बेटा म्हणजेच ए आणि बेटा एकत्र आलेली संख्या. नंबर 3, अल्फा ए बी म्हणजेच अल्फा आणि बी दोघे मिळून आलेली संख्या. नंबर 4, अल्फा प्लस बेटा म्हणजेच अल्फा आणि बेटा यांची एकत्र आलेली संख्या होय. तर यूज क्यू वापरण्याच्या काही मर्यादा देखील आहेत. त्या म्हणजे यांचा उपयोग फक्त द्वितीय बायनरी म्हणजेच दोनच शक्यता असलेल्या बदलांसाठीच करता येतो. तर केवळ संबंधाचे स्वरूप आणि तीव्रता सांगते, कारण व परिणाम नव्हे. पुढील माहिती आपण पुढील उदाहरण आणि एक्झाम्पल टेबलद्वारे समजून घेऊ. तर स्क्रीनवर आपल्याला एक उदाहरण दिलेले आहे. तर चला मित्रांनो, आता पाहूया की आपल्याला दिलेली माहिती ही कशी आहे. तर हे एक 2 बाय 2 स्वरूपाचे वर्गवारी तक्त्याचे उदाहरण आहे, ज्यामध्ये शिक्षकांनी घेतलेल्या प्रशिक्षणाचा प्रकार आणि त्याची यशस्वीता दर्शवली आहे. यातून आपल्याला असे लक्षात येते की कॉलेजमध्ये ट्रेनिंग घेतल्यापैकी 75 जण यशस्वी झाले आहे आणि 55 अपयशी ठरलेले आहेत व युनिव्हर्सिटीमध्ये ट्रेनिंग घेतल्यापैकी 125 यशस्वी झालेत आणि 45 अपयशी ठरलेला आहे. ही माहिती आपल्याला Yule's coefficient of association Q काढण्यासाठी वापरायची आहे. या तक्त्यांच्या आधारे आपण पुढील क्यू फॉर्म्युला क्यूचे मूल्यांकन कसे काढायचे ते शिकूया. तर सुरुवातीला यूल्स कोएफिशियंट ऑफ असोसिएशनचे सूत्र घेऊ. यामध्ये आपण असे गृहीत धरू की AB म्हणजेच कॉलेजमध्ये यशस्वी झालेले व्यक्ती व ए बेटा म्हणजेच कॉलेजमध्ये अपयशी ठरलेले व्यक्ती. नंबर 3, अल्फा बी म्हणजेच युनिव्हर्सिटीमधील यशस्वी झालेले व्यक्ती व अल्फा बेटा म्हणजेच युनिव्हर्सिटीमधील अपयशी झालेले व्यक्ती असे गृहीत धरू आणि हे सूत्र सूत्रामध्ये बसवू. तर वरील दिलेली माहिती ही सूत्रात बसवल्यानंतर आपले नवीन सूत्र तयार झालेले आहे. म्हणजेच क्यू बरोबर 75 into 45 minus 55 into 125 upon 75 into 45 plus 45 into 125 हे सूत्र तयार झालेले आहे.
पहिल्या स्टेपमध्ये आपण सूत्रामधील दिलेल्या कंसातील संख्यांचा गुणाकार करून घेऊ. तर स्टेप्स 2मध्ये स्टेप 1मध्ये दिलेल्या कंसातील संख्यांचा गुणाकार देऊन पुढील रचना आपल्यासमोर तयार झालेली आहे. बरोबर Q बरोबर 3375 minus 6875 upon 3375 plus 6875. तर स्टेप 3मध्ये सेकंड स्टेपमधील केलेल्या संख्यांचा भागाकार देऊन Q is equal to minus 3500 upon 10,250 ही संख्या आलेली आहे. पुढे तर यांचा भागाकार केल्यानंतर Q is equal to minus 0.341 हे उत्तर आलेले आहे. या उत्तराहून असा निष्कर्ष निघतो की Q is equal to minus 0.341 म्हणजेच नकारात्मक संबंध होय. म्हणजेच कॉलेजमध्ये प्रशिक्षित होणाऱ्या शिक्षकांची यशस्वी होण्याची शक्यता ही युनिव्हर्सिटीमध्ये प्रशिक्षित होणाऱ्या शिक्षकांपेक्षा कमी आहे. तर आशा आहे की तुम्हाला Yule's Q गुणांक समजला असेल. तर विद्यार्थ्यांनो, Yule's coefficient of association ही एक उपयुक्त पद्धत आहे जेव्हा आपण दोन गटांमधील नाते सांख्यिकीदृष्ट्या तपासायचे ठरवतो. या सूत्रांच्या साहाय्याने आपण सहज समजू शकतो की दोन घटकांमध्ये सकारात्मक, नकारात्मक की कोणताही संबंध नाही. तर विद्यार्थ्यांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत हा शेअर करा आणि नवीन शैक्षणिक व्हिडिओंसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.